श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन एकोणतीस डिसेंबर मीपणाचे विसर्जन करून सुखदुःखातीत राहावे भक्ती म्हणजे संलग्न होणे विषयाकरिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली परमेश्वराची कशी होईल पणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पात्मक विषय तेच मनात येतात पणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी तीत कमीपणा आहे प्रपंचाचा त्याग करून बैरागी होऊन मठ बांधला पण मठाच्या बंधनात पडला देवाला दागिने घातले का तर त्याचे रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून चांगल्या कृत्यातसुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो बघा थोडक्यात म्हणजे मीपणाचे विसर्जन केले पाहिजे साधू करते पण पर परमेश्वराला देतात वास्तविक आपण करते आहोत कुठे आपण करते म्हटले परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठे पण नसलेले करते पण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो ज्याच्याकडे पण आहे त्याला ते देऊन आपण सुखदुःखातीत राहावे हे सर्व ईश्वराचे आहे हेच सार वेदश्रुती सांगतात हे सर्व रामाचे असून तोच सर्वांचा कर्ता आहे असे संत सांगतात दोघांचेही सांगणे एकच अशी भावना ठेवल्यावर सुखदुःख भोगावे लागणार नाही मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना मी काही नाही कोणीतरी बाहुली आहे असे समजावे एक भगवंत तेवढा माझा असे म्हणावे संताजवळ राहिल्याने आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी नकळत कमी होत असते म्हणून आपण नेहमी सत्समागमात राहावे संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो आपण हातात काठी घेतली तर उगीच कुणाला मारावेसे वाटेल ही झाली काठीची संगत आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू माळेने आपण काही कुणाला मारणार नाही आपल्या पोशाखात वागण्यात बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते म्हणून संतांचा सहवास नेहमी ठेवावा गाय जशी वासरा मागून येते तसे संत नामागून आलेच पाहिजेत ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरांच्या स्वाधीन असतो तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो म्हणून संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले असे मानले पाहिजे सत्संगतीने साधकाची वाढ होते संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही संतांना भक्तीचे व्यसन असते ते नेहमी नामात असतात संत हे वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत म्हणूनच ते संत झाले म्हणजे देवस्वरूप बनले भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर मोठा उपकार होय आजचे बोधवचन सर्व काही रामाचे आहे असे समजणे म्हणजेच सर्वस्व रामास अर्पण करणे आहे जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ